तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा पोलीस स्टेशन हद्दीतील दुचाकी हरवल्याची तक्रार सोनाळा पोलीस स्टेशन येथे तीन वर्षांपूर्वी दाखल करण्यात आली होती. त्यानंतर तब्बल तीन वर्षानंतर चोरीला गेलेल्या दुचाकीचा पोलिसांकडून शोध घेण्यात आला आहे. या प्रकरणी अकोला जिल्ह्यातील हिवरखेड येथील दोन अट्टल चोरट्यांना जेरबंद करण्यात आले आहे. तालुक्यातील टुनकी गावाचे रहिवासी तथा पत्रकार प्रभुदास पारसकार यांची एम एच अठ्ठावीस बी एम एकतीस नव्वद या क्रमांकाची दुचाकी अठरा जानेवारी दोन हजार बावीस रोजी अज्ञात चोरट्याने चोरून नेली होती. त्याबाबत संग्रामपूर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यानुसार तीन वर्षांनी चोरट्याचा शोध लागला. चोरट्यांनी सदर दुचाकीचा रंगबदल केला होता. मात्र पोलिसांनी कसून चौकशी केल्यानंतर या चोरीचा पर्दाफाश झाला. त्यानंतर सोनाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार चंद्रकांत पाटील यांनी प्रभुदास पारसकर यांना सदर दुचाकी पाच जून रोजी त्यांच्या ताब्यात दिली. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, सोनाला.